सर्वांना विनंती करतो प्रशासनाला की तातडीने या ठिकाणी आपण या ठिकाणी लक्ष घालावं आणि या ठिकाणी संपूर्ण परिसर या ठिकाणी स्वच्छ करावा. नागरिकांचा जीव धोक्यात आलेला आहे, ते ताबडतोब या ठिकाणी स्वच्छ करावं, नाहीतर Pune महापालिकेच्या आयुक्ताच्या दालनामध्ये हा संपूर्ण कचरा त्या ठिकाणी टाकला जाईल. नमस्कार, आज या ठिकाणी मी कृष्णानगर या भागामध्ये आलेलो आहे. सर्वे नंबर मोहम्मदवाडी 40 च्या 2 हा जो ओपन संपूर्ण जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये संपूर्ण भागातली घाण आणि सर्व कचरा या ठिकाणी डम्पिंग केलेला आहे. अनेक वेळा आमच्या इथल्या सर्व नागरिकांनी प्रशासनाला वेळोवेळी सांगितलं की या ठिकाणी संपूर्ण भागातला कचरा असेल, वेगवेगळे मातीचे ढिगारे असतील या ठिकाणी आणून टाकल्यामुळे इथल्या सर्व नागरिकांचं त्या ठिकाणी जीवन धोक्यात आलेलं आहे, आरोग्य धोक्यात आलेलं आहे. प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करतंय. 4 ते 5 दिवसात संपूर्ण हा परिसर स्वच्छ करावा, अन्यथा आम्ही सर्वजण या ठिकाणी रस्त्यावर उतरून या ठिकाणी तीव्र आंदोलन केलं जाईल. Pune महापालिकेच्या आयुक्ताला विनंती आहे, त्याचबरोबर जे काही घनकचऱ्याचे उपायुक्त असन, वॉर्ड ऑफिसर असन, हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे, यांना विनंती आहे की आपण या नागरिकांचा जीव या ठिकाणी धोक्यात टाकताय. तिथं अतिशय संपूर्ण परिसर मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक या ठिकाणी राहत आहेत. छोटे छोटे मुलं तिथं, आमचे छोटे छोटे मुलं या ठिकाणी आलेले इथं आहे, त्यांचं सर्वांचं आरोग्य या ठिकाणी धोक्यात आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे की 2 ते 3 दिवसामध्ये हा संपूर्ण कृष्णानगरचा परिसर, चर्चच्या आजूबाजूचा परिसर, तो संपूर्ण ओपन प्लॉट आहे, तिथला संपूर्ण परिसर या ठिकाणी स्वच्छ आणि सगळं हा ठिकाणचा भाग स्वच्छ करावा. नागरिकांचा जीव धोक्यात या ठिकाणी आलेला आहे. जर तुम्ही 3 ते 4 दिवसात हा परिसर जर त्या ठिकाणी स्वच्छ नाही केला तर संपूर्ण नागरिक या ठिकाणी रस्त्यावर उतरेल आणि जो काही या संबंधित अधिकारी असेल त्याच्या अंगावर या ठिकाणी कचरा टाकल्याशिवाय हे सर्व नागरिक गप्प बसणार नाही. म्हणून सर्वांना विनंती करतो प्रशासनाला की तातडीने या ठिकाणी आपण या ठिकाणी लक्ष घालावं आणि या ठिकाणी संपूर्ण परिसर या ठिकाणी स्वच्छ करावा. नागरिकांचा जीव धोक्यात आलेला आहे, ते ताबडतोब या ठिकाणी स्वच्छ करावं, नाहीतर Pune महापालिकेच्या आयुक्ताच्या दालनामध्ये हा संपूर्ण कचरा त्या ठिकाणी टाकला जाईल. एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता.
प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.